नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी प्रियंका स्वागत करते तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला शेअर करणार आहे माझं मॉर्निंग रुटीन. तर सांगते मी तुम्हाला माझं, मी आता उठलेले आहे 6:30 वाजता उठलेले आहे. तर माझं ऑफिस असतं सकाळी 10 ते संध्याकाळी 7 आणि माझ्या मिस्टरांचं असतं 10 ते 6. तर एक तासाचा डिफरन्स आहे आमच्यामध्ये. तर मी ज्यावेळेस सकाळी उठले ना, मस्त दोघांसाठी टिफिन बनवायला घेतला. आम्हाला काही 4 चपात्या बास होतात, त्यामुळे मी बरोबर मोजून 4 चपातीचं पीठ घेते. गणेशला 2 चपात्या टिफिनला आणि मला 2 चपात्या. तर हे बघू शकता, इथं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. आणि मी उठल्याबरोबर नाही का अगोदर घरातलं छोटंसं काम आवरून घेतलं, म्हणजे किचनची साफसफाई वगैरे. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट पीठ मळलं, पीठ मळायला घेतलं. हे बघू शकता तुम्ही नाही का, मी म्हणजे नाही का एकदम माझं फास्ट फास्ट चालू असतं सकाळचं नाही का. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून वाटत असेल की मी एवढं फास्ट करते, असं नाही आहे, मी त्याचं स्पीड वाढवलेलं आहे. तर त्याच्यानंतर मला नाही का मी काम जरी करत असले तरी गणेशला म्हणजे आमच्या आहोंना मला हाताखाली द्यावं लागतं. ते त्यांचं चालूच असतं, मला हे दे, मला ते दे. मग त्यानंतर मी पीठ बीठ मळलं आणि चपात्या करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी भेंडी बनवत आहे आपली टिफिनसाठी. आणि मी जास्त काहीच नाही टाकलं यामध्ये, फक्त नाही का भेंडी जी आहे ती उभी कापून घेतली आहे, त्यामध्ये लसूण टाकलेला आहे आणि आपलं जिरी मोहरी आणि घरचा मसाला आहे ना तेवढंच टाकून मी त्याला फ्राय करून घेतलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मला नाही का ह्या व्लॉगमध्ये नाही का माझ्या चपातीचा व्हिडिओ एडिट नाही झाला, पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नाही का तुम्हाला नक्कीच घेऊन येईन म्हणजे नाही का मी पूर्ण बनवलेलं चपातीचा वगैरे व्हिडिओ. आणि हे असं झालं होतं, लायटर खराब झाला होता, चालत होतं. मग मी काय केलं माहिती आहे का, इकडल्या गॅसवरून तिकडल्या गॅसवर कागदाने पेटून दुसरा चालू केला, कारण मी तिकडे ठेवला होता, चहा ठेवला होता नाही का. आणि हे बघू शकता तुम्ही, आमच्या दोघांना नाही का ही एवढीशी भाजी नाही का खूप होऊन जाते दोघांसाठी नाही का. त्याच्यानंतर असं झालं की मी हे उरकत उरकत मला पण प्रचंड लागली. मग मी असं ठरवलं आता नाही म्हणजे स्वयंपाक बनवलं, टिफिन भरलं की पहिलं काहीतरी खाऊन घ्यायचं. मग मी हे सगळं नाही का माझं स्वयंपाक झाल्याच्यानंतर हे सगळं किचन वगैरे आवरून घेतलं परत एकदा. आता भांडे धुवायची बाकी आहेत, पण ती मी आता आंघोळीनंतर धुणार आहे. तर हे बघू शकता मी इकडं पलीकडे पातेलं ठेवायचं असं आणि मध्ये नाही का आता साखर टाकत आहे मी. आणि तुम्हाला असं वाटत असेल गॅस बंद आहे की काय, नाही आहे, पण एकदम नाही का त्याचा कमी केलेला आहे मी ते गॅसचा फ्लेम मी कमी केलेला आहे. आणि त्यामध्ये मी टाकत आहे नाही का आता काय म्हणतो आपण त्याला, चहापत्ती वगैरे. तर हे जो आहे ना तो रात्रीचा आम्ही चिकन पुलाव बनवला होता ना, तर तो खूप उरला होता. मग माझे मिस्टर आणि मी नाही का म्हणजे खराब होण्यापेक्षा टाकून फेकून देण्यापेक्षा नाही का म्हटलं आम्ही दोघं हा राईस घेऊन जाणार आणि मस्त गेल्या गेल्या ऑफिसमध्ये नाश्त्याला खाणार. आणि तुम्हाला सांगते एवढा छान झाला होता ना पुलाव. मी तुम्हाला नेक्स्ट टाईम नाही का नक्कीच मी ही रेसिपी नाही का शेअर करीन चिकन पुलावची. खूप झटपट, खूप इझी आणि पटकन होते नाही का, उशीर नाही लागत त्याला. म्हणजे जरी तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही नाही का अर्ध्या तासामध्ये नाही का ह्या सगळ्या गोष्टी बनवू शकता. तर हे बघू शकता मी मस्त चिकन पुलाव बनवला आहे. आणि तुम्हाला सांगते मला नाही का सकाळचं खरंच मला उठूशी नाही वाटत कधी कधी, पण मला ऑप्शन नसतं त्यामुळे उठावंच लागतं. आणि माझी सुट्टी असते ना मंडे टू फ्रायडेमध्ये असते, त्यामुळं मग मला मंडे टू फ्रायडेमध्ये उठावं लागतं. म्हणजे मंडे टू फ्रायडे उठाव म्हणजे त्यातनं एक दिवस असते मला सुट्टी फक्त फ्रायडेला, सॅटर्डे संडे मला सुट्टी असती. तर हे बघू शकता मी आमच्या तिघांचे दोघांचे डबे भरलेले आहेत आणि हा जो डबा भरते तो गणेशचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग? आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. नमस्कार.